आज आपण या मध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था यू आय डी आय ने एक अत्यंत महत्वाची माहिती दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो सर्व भारतीयांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्वाचे शासकीय कागदपत्र आहे आजच्या या आधुनिक काळात प्रत्येक ठिकाणी आधार कार्डचा उपयोग होतो आधार कार्ड हे फक्त ओळखपत्रच नाही तर तुम्हाला विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी सरकारी अनुदान मिळवण्यासाठी त्याशिवाय लहान मुलांना शाळेत प्रवेशासाठी बँकेमध्ये खाते उघडण्यासाठी अशा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड ची आवश्यकता असतेच अशातच सर्व आधार कार्ड धारकांना युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्वाची नवीन अपडेट दिली आहे यू आयडी आय ने म्हटलं आहे की तुम्ही आधार कार्ड द्वारे कोणत्याही सरकारी योजनांचा सुविधांचा किंवा शासकीय अनुदानाचा लाभ घेत असाल तर तुमच्या आधार कार्ड मधील अनिवार्य आहे म्हणजे अपडेट करणे बंधनकारक आहे या अद्यावत केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेऊ शकणार नाहीत याकरिता आधार जारी करणारी सरकारी संस्था ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक सूचना जारी केली आहे या सूचनेनुसार आधार कार्ड वापरकर्त्यांना कोणत्याही शासकीय सुविधेचा लाभ घेण्यासाठी पी ओ आय आणि पी ओ अपडेट करणे बंधनकारक आहे जर का तुम्ही हे दोन्ही अपडेट केले नसेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या ओ आय म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि ओ ए प्रूफ ऑफ अड्रेस अर्थात पत्त्याचा पुरावा युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार ओळखीचा म्हणजे अपडेट करण्यासाठी नाव आणि फोटो असलेले दस्तावेज म्हणजेच कागदपत्र आवश्यक आहे ओळखीच्या पुराव्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स मतदान ओळखपत्र शेतकरी फोटो पासबुक शस्त्र परवाना पॅन कार्ड फोटो बँक एटीएम कार्ड फोटो क्रेडिट कार्ड इत्यादी कागद कागदपत्रे चालू शकता तर ऑफ एस म्हणजे पत्त्याच्या पुराव्यासाठी नाव व पत्ता असलेले कागदपत्र आवश्यक आहे यात रेशन कार्ड बँक पासबुक स्टेटमेंट पासपोर्ट पेन्शनर कार्ड मनरेगा कार्ड शाळेचे वैध ओळखपत्र वीज बिल पाणी बिल शाळा सोडल्याचा दाखला निवडणूक ओळखपत्र इत्यादी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र